नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY म्हणजेच महाराष्ट्र गट क आणि गट ड तसेच सरळ सेवा भरतींसाठी समर्पित आपलं एक यूट्यूब चॅनल आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की जी आपली नोंदणी व मुद्रांक विभागाची शिपाई गट ड साठी जी भरती आहे त्याचे हॉल तिकीट येणार आहेत आणि परीक्षा केव्हा आहे ते सुद्धा आपल्याला समजलं आहे. 1 जुलै ते 8 जुलैपर्यंत ती एक्झाम असणार आहे. तर त्या एक्झामसाठी महत्वाचे असे असणारे काही प्रश्न आपण या ठिकाणी सरावासाठी घेऊन आलेलो आहोत. लक्षात घ्या, हे संभाव्य प्रश्नपत्रिका आहे, यातले मॅक्सिमम प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. हे आपलं पहिलं लेक्चर आहे आणि सामान्य ज्ञानवरचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये जे मी प्रश्न या ठिकाणी सेट केलेत, त्याचे ऑप्शन जे सेट केलेत ते सर्वचे सर्व येणारी जी IBPS pattern जो आहे त्यानुसार आहे. याच्यामध्ये 5 ऑप्शन्स आपण दिलेले आहेत. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया लेक्चरला. तर सर्वात पहिला प्रश्न आहे की कोणते विद्यापीठ संत गाडगेबाबा विद्यापीठ म्हणून ओळखले जाते? लक्षात घ्या प्रश्न, कोणते विद्यापीठ हे संत गाडगेबाबा विद्यापीठ म्हणून ओळखले जाते? अत्यंत सोपी प्रश्न आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की जे अमरावती विद्यापीठ आहे, अमरावती विद्यापीठ हे संत गाडगेबाबा विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं. आता याच्यामध्ये एक महत्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये अजून थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत. तर संत गाडगेबाबा विद्यापीठ जे आहे हे अमरावतीला आहे आणि याची स्थापना 1 मे 1983 झालेली आहे. कधी झाली आहे? 1 मे 1983ला. ओके. त्यानंतर आपण पाहिलं नागपूर विद्यापीठ. तर नागपूर विद्यापीठ जे आहे, नागपूर विद्यापीठाला आपण काय म्हणतो? संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. तर नागपूरचं जे विद्यापीठ आहे संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, हे जे आहे 4 ऑगस्ट 1923, 4 ऑगस्ट 1923, 4 ऑगस्ट 1923ला याची स्थापना झाली आहे. नंतर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठालाच आपण कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ असं म्हणतो, जे जळगावला आहे. त्याची स्थापना 15 ऑगस्ट 1990ला झाली आहे. केव्हा झाली आहे? 15 ऑगस्ट 1990. ओके, 15 ऑगस्ट 1990ला याची स्थापना झाली आहे. एक आहे सोलापूर विद्यापीठ. तर सोलापूर विद्यापीठ जे आहे हे सोलापूर विद्यापीठ जे आहे हे तसं आपण जर प्रत्यक्षात बघायला गेलं तर तसं नाही आहे, पण वेगळं काहीतरी विद्यापीठ त्याच्यामध्ये आहे. आणि एक कोल्हापूर विद्यापीठ, कोल्हापूर विद्यापीठाचं नाव आहे शिवाजी विद्यापीठ, जे कोल्हापूरला आहे, ज्याची स्थापना 18 नोव्हेंबर 1962ला झाली आहे. 18 नोव्हेंबर 1962ला याची स्थापना झाली आहे. कशाची? कोल्हापूर विद्यापीठाची स्थापना त्या ठिकाणी 18 नोव्हेंबर 1962ला झालेली आहे. ओके मित्रांनो, तर हे तुम्ही लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मराठी सत्तेचा उदय हा जो ग्रंथ आहे हा लिहिलाय न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे जे आहेत त्यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. लक्षात घ्या, प्रश्न येऊ शकतो, तुमच्या लक्षामध्ये असलं पाहिजे, प्रश्न याच्यावर येऊ शकतो. नेक्स्ट, एक याच्यामध्ये महत्वाचे भाऊदाजी लाड एक तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आपल्याला दिसतोय. तर भाऊदाजी लाड जे आहे, भाऊदाजी लाड यांना धन्वंतरी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? धन्वंतरी. ओके, त्यांना धन्वंतरी असं म्हटलं जातं कारण यांनी कुष्ठरोगावरती औषध त्या ठिकाणी शोधून काढली होती. लक्षात घ्या, त्याच्यामुळे त्यांना धन्वंतरी असं म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर न्यायमूर्ती गोविंद रानडे, महादेव गोविंद रानडे हे असेल. ओके, नेक्स्ट, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर भारतातलं जे पहिलं वृत्तपत्र होतं ते म्हणजे the Bengal Gazette. The Bengal Gazette जे 1780 मध्ये त्या ठिकाणी सुरू झालं होतं आणि कोलकाताला सुरू झालं होतं. जेम्स ऑगस्टिस हिकी यांनी हे सुरू केलं होतं. केसरी आणि मराठा आपल्याला माहित आहे, केसरी आणि मराठा हे लोकमान्य टिळकांचे वृत्तपत्र होते. केसरी हे मराठा हे इंग्लिशमध्ये आणि केसरी हे मराठीमध्ये होतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, मूकनायक हे नियतकालिक कोणी सुरू केले? तर मूकनायक हे नियतकालिक जे आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले. तर हे जे मूकनायक आहे हे 31 जानेवारी 1920 ला, कधी? 31 जानेवारी 1920, 31 जानेवारी 1920 ला. ओके, 31 जानेवारी, ओके, 31 जानेवारी, 31 जानेवारी 1920 ला हे सुरू झालं होतं. 31 जानेवारी 1920. तर हे जे मूकनायक आहे याला राजर्षी शाहू महाराज यांच्या सहाय्यामुळे काय झालं होतं, बाबासाहेबांनी हे पाक्षिक सुरू केलं होतं. आणि मूकनायक जे पाक्षिक होते या पाक्षिकाच्या शीर्षभागी संत तुकारामांची वचने होती. लक्षात घ्या, संत तुकारामांची वचनं होती. आणि ते जे वचन होतं की काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, अशा प्रकारचं ते वचन संत तुकारामांचं होतं. आणि मूकनायकाचे जे पहिले संपादक होते ते श्री पांडुरंग नंदराम भटकर आणि दुसरे संपादक हे ज्ञानदेव घोलप हे होते. बहुतांश ठिकाणी काय होतं, मूकनायक जे आहे हे साप्ताहिक होतं असा संदर्भ आपल्याला बघायला मिळतो. आणि जे मूकनायक होते त्या मूकनायकसाठी राजर्षी शाहू महाराजांनी 2500 रुपयाची मदत त्यावेळी केली होती. ओके, लक्षात घ्या, 2500 रुपयाची मदत त्यावेळी मूकनायकसाठी राजर्षी शाहू महाराजांनी केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा हा क्वेश्चन, हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली असं आहे. तर याचं उत्तर जे आहे, याचं उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. ओके, लक्षात घ्या, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्थेची स्थापना त्या ठिकाणी केली होती. तर याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे हिंगणे येथे जे राव बहादूर गणेश गोखले होते त्यांनी या संस्थेसाठी आपली 6 एकर जमीन आणि 750 रुपये, 6 एकर जमीन आणि 750 रुपये त्यावेळी दान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिले होते आणि तिथे हिंगणे स्त्री शिक्षण संस्था ही खुली करण्यात आली होती. नेक्स्ट बघा, तुटीच्या अर्थभरणामुळे खालीलपैकी कोणता परिणाम संभवतो? तर तुटीचा अर्थभरणा आपण जेव्हा करतो त्यावेळेला खूप साऱ्या प्रमाणामध्ये पैसा हा इकॉनॉमीमध्ये किंवा आपण अर्थव्यवस्थेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ओतला जातो. जेवढा जास्त आपण तुटीचा अर्थभरणा करू, जेवढा जास्त पैसा आपण मार्केटमध्ये टाकू, बाजारामध्ये टाकू, तेवढा जास्त भाववाढ होणार आहे. त्यामुळे याचं उत्तर जे आहे हे भाववाढ राहणार आहे. ओके, भाववाढ त्यामुळे होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कापसामध्ये PA 255 या वाणाच्या धाग्याची लांबी किती आहे म्हणते? तर कापूस आहे, कापूसचं एक वाण आहे PA 255, PA 255. तर हे जे वाण आहे या धाग्याची लांबी जी आहे ही आहे 27 ते 28 mm. ओके, लक्षात घ्या. आता हे जे PA आहे ना हे परभणीचं आहे. ओके, जे परभणीला जे कॉलेज आहे परभणीचं, जे तुम्हाला माहिती असेल, जे कोणी परभणीचे असाल तर परभणीला डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हे परभणीला आहे. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत. एक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगरला आहे, एक पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याला आहे, नंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ हे दापोलीला आहे, रत्नागिरीला, आणि डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जे परभणीचं आहे त्या परभणीच्या कृषी विद्यापीठानं शोधून काढलेले हे वाहन आहे आणि त्याची धाग्याची लांबी हे 27 ते 28 mm आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, रिकामी जागा हा पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. तर कोण असतो पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख? तर त्याचं उत्तर आहे गटविकास अधिकारी. लक्षात घ्या, पंचायत समितीचा त्याने विचारलाय. पंचायत समितीचा जो प्रशासनाचा, पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख हा गटविकास अधिकारी असतो. गटविकास अधिकाऱ्याला सहाय्य करण्यासाठी विस्तार अधिकारी असतात आणि जो ZP असतो जिल्हा परिषद, ते जिल्हा परिषदचा जो जिल्हा परिषदच्या प्रशासनाचा प्रमुख हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जो IS असतो, IS रँकचा असतो, हा असतो. कुठं IS असतो, कुठं प्रमोटेड सुद्धा असतात, त्याच्यामुळे ते डिपेंड करतं. पण हा जो क्वेश्चन आहे याचं उत्तर आहे गटविकास अधिकारी. लक्षात घ्या, पंचायत समितीचा प्रशासनाचा प्रमुख म्हणजे गटविकास अधिकारी.
नेक्स्ट क्वेश्चन जो आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमचा, खालीलपैकी कोणते उदाहरण मेटामॉर्फिक रॉकमध्ये समाविष्ट नाही? तुम्ही मेटामॉर्फिक रॉक, इथे मेटामॉर्फिक म्हणजे इंग्लिशमध्ये आलंय, लक्षात घ्या. पण मेटामॉर्फिक रॉक म्हणजे काय, त्याच्यानंतर सेडिमेंटरी रॉक, इग्नियस रॉक, तुम्ही हे गोष्टी वाचल्या असतील. इग्नियस रॉक म्हणजे अग्निजन्य खडक होतो, सेडिमेंटरी रॉक म्हणजे स्तरित खडक होतो आणि एक असतो मेटामॉर्फिक रॉक, त्याला आपण रूपांतरित खडक म्हणतो. तर याच्यामध्ये ग्रॅनाइट जे आहे हे ग्रॅनाइट अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. ग्रॅनाइट जो प्रकार आहे, ग्रॅनाइट हा प्रकार अग्निजन्य खडकाचा म्हणजेच इग्नियस रॉकचा प्रकार आहे. बाकी स्लेट, क्वार्ट्झाईट, मार्बल हे जे तीन प्रकार आहेत हे मेटामॉर्फिक म्हणजे रूपांतरित खडकाचे प्रकार आहेत. ॲक्च्युली काय असतं, जे मूळ अग्निजन्य आणि जे स्तरित खडक असतात म्हणजे इग्नियस रॉक आणि सेडिमेंटरी रॉक, अग्निजन्य आणि स्तरित खडक, याच्यावरती उष्णता आणि दाब यांचा परिणाम होतो आणि त्याच्या परिणामामुळे रूपांतरित खडक म्हणजेच मेटामॉर्फिक रॉक हे बनत असतात. ते जे स्लेट झालंय, क्वार्ट्झाईट झालं आणि मार्बल झालं, हे कशामुळे बनतात? तर हे अग्निजन्य आणि स्तरित खडकामुळे बनत असतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत. कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत हा प्रश्न आहे. डोळे लावून उत्तर मारायचं, गोदावरी. गोदावरी ही अशी एकमेव नदी आहे, जर तुम्हाला कुठल्या याचं उत्तर येत नसेल तर गोदावरी जर ऑप्शन दिसलं तर तुम्ही गोदावरी मारू शकता. गोदावरीचा उगम कुठे आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कृष्णेचा उगम कुठे आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तापी, नर्मदा, भीमा यांचा उगम कुठे आहे सांगा. याच्यामध्ये गोदावरी नदी आहे, गोदावरी नदी ही 668 किलोमीटर लांब आहे. भीमा 451, कृष्णा 282 ही आणि नर्मदा महाराष्ट्रामध्ये 54 किलोमीटर लांबीची आहे. हे मी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या असणाऱ्या लांब्या तुम्हाला सांगितल्या. चला तर मित्रांनो, तुम्हाला एक Telegram Channel आपण सुरू केलंय आणि स्पर्धा परीक्षा संबंधित मार्गदर्शन आणि काही नवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपलं Telegram Channel join करा. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY म्हणजेच महाराष्ट्र गट क आणि गट ड तसेच सरळ सेवा भरतींसाठी समर्पित आपलं एक यूट्यूब चॅनल आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की जी आपली नोंदणी व मुद्रांक विभागाची शिपाई गट ड साठीची भरती आहे त्याचे हॉल तिकीट येणार आहेत आणि परीक्षा केव्हा आहे ते सुद्धा आपल्याला समजलं आहे. 1 जुलै ते 8.